आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक भरती दोन हजार तेवीसच्या पार्श्वभूमीवर आहे. संस्था चालकांसाठी काही महत्त्वाच्या सूचना ह्या विविध जिल्हा परिषदांच्या मार्फत देण्यात येत आहे. त्यातलं एक अत्यंत महत्त्वाचं पत्र हे आपण हिंगोली जिल्हा परिषद माध्यमिक विभाग यांच्या माध्यमातून आज समजून घेणार आहोत. शिक्षक भरतीच्या पार्श्वभूमीवर संस्था चालकांना नेमक्या कोणत्या सूचना दिलेल्या आहेत या अनुषंगाने आजचा व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वाचा आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. शिक्षक भरती दोन हजार तेवीसच्या पार्श्वभूमीवर आपल्या मनात जर काही प्रश्न असतील तर ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय आणि परिपत्रके जर आपल्याला समजून घ्यायची असेल तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण या निमित्तानं घेऊ शकता. आता आपण हे जे पत्र आहे ते पत्र समजून घेऊया. जिल्हा परिषद हिंगोली शिक्षण विभाग माध्यमिक यांचं सव्वीस बारा दोन हजार तेवीस हे पत्र माननीय अध्यक्ष आणि माननीय सचिव शाळा व्यवस्थापन मार्फत मुख्याध्यापक अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित शाळांना पाठवलेला आहे. विषय आहे शिक्षक पदभरती दोन हजार बावीस. शिक्षक पदभरतीसाठी पवित्र पोर्टलवर रिक्त पदांची जाहिरात देण्याच्या कार्यवाहीबाबतचं पत्र आहे आणि तीन महत्त्वाचे संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. उपरोक्त विषयान्वये कळविण्यात येते की संदर्भीय माननीय शिक्षण आयुक्त मावक आयुक्त कार्यालय औरंगाबाद यांनी अनुदानित, अंशतः अनुदानित व विना अनुदानित माध्यमिक शाळेतील सहशिक्षकांचे रिक्त पदे मावक यांनी प्रमाणित केलेल्या बिंदू नामावलीनुसार संवर्गनिहाय व विषयनिहाय पवित्र प्रणालीद्वारे भरण्याबाबत माहितीची मागणी केलेली आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक दोनच्या या कार्यालयाच्या पत्रानुसार संस्था संचालित अनुदानित, अंशतः अनुदानित व विना अनुदानित माध्यमिक शाळेतील प्रमाणित केलेली अखेरची बिंदू नामावलीची गोषवारा प्रत, कार्यरत रिक्त संवर्गनिहाय पदांची माहिती व कार्यरत सहशिक्षक पदांची सेवा ज्येष्ठता यादी सादर करण्यास नमूद करण्यात आलेले होते. तथापि अद्यापपर्यंत माहिती अप्राप्त असल्याने शिक्षक पदभरतीसाठी पवित्र पोर्टलवर रिक्त पदांची जाहिरात देण्याची कार्यवाही करता आलेली नाही. माननीय आयुक्त शिक्षण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांचे संदर्भ क्रमांक तीनच्या पत्रकान्वये राज्यातील खाजगी शैक्षणिक संस्था यांच्यामार्फत चालविल्या जाणाऱ्या शाळातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी आपल्याला जे संकेतस्थळ दिसत आहे त्या संकेतस्थळावर आरक्षण व विषय नोंद करून जाहिरात देण्याची सुविधा दिनांक सोळा दहा दोन हजार तेवीस पासून देण्यात आलेली आहे.
त्यानुसार या कार्यालयाचे संदर्भ क्रमांक दोन अन्वये मागविण्यात आलेली माहितीसह माननीय सहाय्यक आयुक्त मावक छत्रपती संभाजीनगर यांनी प्रमाणित केलेली अद्ययावत बिंदू नामावलीसह दिनांक एक एक दोन हजार चोवीस पर्यंत श्री सचिन बेलोकर, प्रोग्रॅमर, शिक्षण विभाग माध्यमिक, जिल्हा परिषद हिंगोली यांच्याकडे देऊन पवित्र पोर्टलवरील सूचनेनुसार तात्काळ जाहिरात देण्यासाठी आवश्यक ती कार्यवाही करावी. तसेच ज्या शाळा व्यवस्थापनाची यापूर्वीच प्रमाणित बिंदू नामावली तीन वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेली असेल अशा शाळा व्यवस्थापनाने तात्काळ अद्ययावत बिंदू नामावली तयार करून या कार्यालयामार्फत माननीय सहाय्यक आयुक्त मावक छत्रपती संभाजीनगर यांच्या कार्यालयाकडून दिनांक एक एक दोन हजार चोवीस पूर्वी प्रमाणित करून घेण्यात यावी व प्रमाणित बिंदू नामावलीची प्रत दिनांक दोन एक दोन हजार चोवीस पर्यंत प्रस्तुत कार्यालयास सादर करावी. सदर कामी विलंब होणार नाही याची दक्षता घ्यावी असं माननीय शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद हिंगोली यांनी या पत्राच्या माध्यमातून त्या जिल्ह्यातील सर्व संस्थाचालकांना कळविलेले आहे. शिक्षण विभाग शिक्षक भरतीच्या अनुषंगाने महत्त्वाची पावलं ही उचलताना दिसत आहे. संस्थाचालकांनी सुद्धा या कामाला प्रतिसाद देऊन आपल्या जिल्ह्यात आणि आपल्या शाळेत शिक्षक भरती कशी होईल यासाठी महत्त्वाची पावले उचलावी अशी अपेक्षा आपण या निमित्तानं करूया. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.